हॅलो मित्रांनो, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आहे ना नूडल्स करायचे, खायची इच्छा झाली. तर बघा, इतके नूडल्स शिजून घेतले, इथं पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये बघा आता तेल टाकायचं काम चाललंय. टाका तेल.
बस.
तर बघा मित्रांनो, थोडासा कांदा टाकला, नंतरून लसूण टाकायचा. लसूण आणि अद्रक मिक्स करून.
एवढं नाही टाकत, एवढंच टाक.
नाही टाका ना, छान लागेल.
हेच लागल तो सगळा.
बरं टाका थोडं. <laughs> मेरे ऊपर बहुत गुस्सा करते हैं लड़का. नहीं, वो नहीं लेने का मैंने. पकडा ना. तर बघा, नूडल्सला काय काय सामान लागतं. कांदा लागतं, अद्रक लागतं, शिमला मिरची लागते, टमॅटो लागतं, कोथिंबीर लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सामान त्यामध्ये टाकू शकता. आमचं चाललंय घरच्या घरी. त्या दिवशी ब्रेड सँडविच केले ना आपण, आज मंचुरियन करू, नाही नूडल्स करू, काहीतरी नवीन करावं म्हटलं. तेच तेच खाऊन बोर झालं. हातात घ्या ना तिकडं डिश, द्या टाकून, सगळं मिक्स होऊन जाईल. राहू द्या. बघा मित्रांनो, ते नूडल्स करताय माझ्यासाठी स्पेशल. तुमचे हस्बंड करतात का तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल? जरी कामाला जरी ते जातात, पण त्यांना मी सांगितलं नूडल्स करावं, मॅगी करावं, मंचुरियन करावं, पिझ्झा करा. ह्या काही गोष्टी त्यांना सर त्यांना येतात, कारण की त्यांनी हॉटेलमध्ये काम केलेलं आहे. तर बघा आता त्यांची चालली तयारी. त्यांना सारखे सारखे फोन येतात म्हणून ते बाहेर फोनवरती बोलायला गेले. घाम पण बघू शकता मित्रांनो, इतका घाम येतो, खूप गरम होतं या घरामध्ये. अटॅच पत्रे त्यामुळं, आणि इतकी उष्णता वाढली नाशिकमध्ये, एवढं जबरदस्त गरम होतंय. तर आता तुम्हाला नूडल्स दाखवते ते तयार कसे तयार करतात ते. बघा आता काय टाकतो त्यामध्ये, बघू द्या काय सोया सॉस आहे.
सोया सॉस,
आता हे त्यामध्ये ॲड करताय बघा, जास्त टाका.
हे टोमॅटो सॉस आहे का?
आता टॅमॅटोचं केचप, केचप आहे का सॉस आहे?
सॉस केचप काय
एवढा गरम होतं मित्रांनो, भयंकर, इथं उभं सुद्धा राहत नाही बघा. आता झाकण ठेवा त्यावरती पाच एक मिनटं, मग हे मिश्रण एकत्र करू आपण. एवढा गरम होतंय मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. तोंड धुवो किंवा नको धुवो सारखंच होतं. पातेल हलू नका ना. हा बघा एवढं भयंकर गरम होतं.
देऊ का टाकून?
नका ना, ते शिजलंय का प्रॉपर?
हम्म.
थोडं असं कॅमेरा पाहिजे ना, मग असं स्वयंपाकाला. हो बघा आपले नूडल्स अगदी मोकमोकळे सुटसुटीत झाले. मसाला पण एकदम छान तयार झाला. वास तर एकदम छान येतोय हो, नूडल्स सारखाच वास येतोय.
हम्म.
या मित्रांनो खायला चला. आता मस्तपैकी हलवा ते. एका साईडने कपडा घ्या ना,
नको. हा.
मी देऊ का मिक्स करून?
नको.
हां या मित्रांनो नूडल्स खायला बघा कसं दिसतंय, हॉटेल सारखं दिसतंय की नाही? घरच्या घरी एकदा मंचुरियन केलं बघा, काय म्हणतात त्याला, नूडल्स.
मंचुरियन नाही, नूडल्स.
नूडल्स केलं घरच्या घरी अगदी अगदी मस्तपैकी. बघा दिसायला पण किती छान दिसतंय बघा, असं वाटतं हॉटेलमधूनच आणले आहे ना. आता खाऊन आहे ना, तुम्ही खा ना,
चम्मच नाही आणला तू? नाही खा तू.
तुम्ही खा तर
तू खा.
जास्त मोठे आहे हे. या मित्रांनो खायला बघा अगदी सुंदर झालंय, असं वाटतं हॉटेल सारखंच आहे, है ना हो? हे बघा यांनी बनवलंय, खूप मस्त झालंय आणि मी कापून वगैरे दिलंय. मस्त. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला होता, म्हणून असं काहीतरी नवीन खाऊन करून बघितलं आणि खाल्लं तर खरंच खूप भारी वाटतंय. तर चला लाईक शेअर कमेंट करा, खूप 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 प्रेम द्या. नूडल्स कसे वाटले ते कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय.